हा पहिली धानोऱ्याची चढाई भांडेगाव संघावर. लाईन अंपायर इकडे कोण आहे? भांडेगाव साईड कोण? संदीप इकडे चला, चला कोणी या तिकडं. हा, दाजी बस, तुमची झोप झाली दाजी, तुम्ही आता काही टेन्शन नाही. सातच्या पुढे तुम्हाला दिसते, आता मला दिसत नाही. अरे थोडं बा दोन पॉईंट टू भांडेगाव. छानशी बघा, पता पण लागलो नाही रेडरला, तरी पण अशा याची गलती गलतीमध्ये जातात एक दोन, मात्र छानशी पकड केली चार नंबरच्या खेळाडूने. अरे बा बघूया, दोन पॉइंट भांडेगाव. चला मोजा आणि सालवाडी तयारला लागा. हा सामना संपतच आपल्याला यायचा आहे. आणि त्यानंतर निमटोक आणि सावा. मोजा आणि सालवाडी झाल्यानंतर निमटोक आणि सावा आपला सामना होणार आहे. हा भांडेगावचा आठ नंबरचा रेडर, चांगलासा उंच उंच, अरे वा, आणि सहज एक गुण आपल्या संघासाठी टिपला त्याने. हा धानोऱ्याचा चार नंबरचा, सॉरी पाच नंबरचा चढाई करून आलाय तो भांडेगाव या संघावर. आ, थोडा राहिलं. चला एक परत गुण भांडेगाव या संघाला. तुम्ही पाहून चांगल्या चांगल्या टीमा घेता आणि मग म्हणता. <laughs> हम्म आठ नंबरचा झाले, आता थोडे सामने राहिले आहेत, बस फायनलच्या जवळजवळ आलेलो आहोत आपण. नाही तेवढा वेळ नाही, सातच्या पुढे दिसत नाही, तेवढा वेळ होणार नाही. चला एक नऊ असा स्कोर. बऱ्याच जणांच्या घड्या खूप समोर गेल्या आहेत. आता सध्या पाचच वाजलेले आहेत. मोबाईलकडे बघल्यानंतर बरेच जण वाटाले सहा, साडेसहा, सात असा काही वेळ झालेला नाही. बघा साखळीच्या खालून डुबकी काय म्हणतो आपण त्याला, pradip narwal सारखी डुबकी मारून दोन गुण टिपले बघा आठ नंबरच्या खेळाडूंनी. चांग चांगला असा भांडेगावचा संघ आहे, चांगल्या चांगल्या स्पर्धा गाजवत असतो. आज या मोजे कवडा नगरीवर मध्ये पहिली वेळेसच आलेलो वाटतो मला भांडेगाव हा संघ. एक गुण टिपला तो धानोरा संघाने. सहावा भांडेगाव हे संघ यावर्षीच या स्पर्धेमध्ये आलेत आणि चांगले संघ आहेत, चांगले बक्षीस पण या स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेले आहेत. आणि हा आठ नंबरचा मागच्या चढाईमध्ये डुबकी मारून दोन गुण मिळवले होते आणि वापस टू पंचांचा निर्णय दोन पॉइंट. बघा हा धानोरा विरुद्ध भांडेगाव या दोन संघादरम्यान हा सामना चालू आहे. हा चार नंबरचा खेळाडू वापस आपल्या मैदानामध्ये. लाईन पंच दक्षिणा. हा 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 सात नंबरचा खेळाडू चढाई करून गेला आहे तो धानोरा संघावर. बघूया आपल्या संघासाठी काही गुण मिळवतो का. धानोऱ्याचे खेळाडू त्याची पकड करतात. नाही, खाली हाताने आपल्या हा टाइम झालेला आहे. हा पंच स्कोरर अतिशय चांगले कामकाज
तिकडे काय माहित तुम्ही असताना म्हणून
या ठिकाणी.
तुमच्या संगत खेळ पुरत गेले ना,
आता लाईट जायचा टाइम झाला वाटायला बहुतेक सात
मग तुमच्या संगत खेळत होतो कुठे माहिती
सातला
आमच्या पुढे जाईना तर खेळत तुमच्या सांगितलं
मला वाटलं काय खेळता.
दोनदा गेलो पाहिजे खेळ आपण असं पुढे.
चार खेळाडू तिकडे शिल्लक राहिलेत. पाहूया. अकरा चार अशी गुणफलक आहे. आमचे मित्र आता जनार्दन खुडे सकाळच्या छान आहे, सकाळच्या सुंदर वाणीमध्ये तुम्हाला या आता का कबड्डीचे समालोचन करतील अशी मी त्यांना विनंती करतो, कारण सातच्या पुढे मला दिसत नाही. घ्या इकडे आता सातच्या पुढे आम्हाला काही दिसत नाही.
माझे सरपंच तिथं झोपला, आपण टॉस पाडली का
चला, झोपतलेले आता भरपूर उठून येताना दिसतात.
तिघं उठले नाही.
आणि बस शेवटचे पाच मिनिट राहिले या सामन्याचे.
झोपलेली उठली आता, झोपलेली
बारा चार असा स्कोर आहे. धानोऱ्याला थोडं आता हालचाल करावीच लागणार आहे, नाहीतर बघा हळूहळू भांडेगाव विजयाकडे लक्ष वाटचाल करताना दिसेल. त्यासाठी आपल्याला आता थोडं काहीतरी आपल्या संघासाठी काही रेडिंगमध्ये किंवा पकडीमध्ये वा नाही, काहीच नाही, जरासं
हो दाजी.
कसं पाहिजे डोकं कर कर.
शेवटचे फोर मिनिट्स.
आता जसं उन्हाळा
आता गरज आहे ती मला वाटते सध्या थोडी धानोऱ्यालाच आहे, कारण चार तेरा म्हणजे नऊ गुणाची आघाडी आहे. सगळे जिरले म्हणा पोटातलं आहेच होते का तुम्हाला सोडून गेलेले काय चाकून गेला आता उजळले.
शेवटचे तीन मिनिट, लास्ट थ्री मिनिट. नंबर एक रायटर, वा रे वा. हा कमर आठ मिनिट बोलच घ्या. टाइमपास करू नको, टाइम संपायला फट फट पटपट एंट्री मारायची, फटाफट पॉईंट घ्यायचं, आपलं संघाचं पार्टनर जॉईन करायचं. हा, नाहीतर मग आपलं तिकीट काय एस टी मधलं. हो, हा, आपल्या घरात परत जा वापस. तीन नंबरचा खेळाडू, वा रे वा. घुंगरू, आमचं घुंगरू कसं एंट्री मारते बघा, हल्ले साहेब बाजू सगळं जरशी. नंबर एक, वा रे वा. उत्कृष्टरित्या पकड केली आहे, वा रे वा. चला उंच उंची, आठ नंबर, आठ नंबरचा खेळाडू, बापरे, टच तर केली, पण आता बघू आता मांडीला हात पुसलाय.
बाहेर बसव.
हा, टाइमपास करू रे पोरा. अरे चौदा चार मला थोडं टाइमपास करायचं काम आहे. हा, शेवटचे दोन मिनिट. चला, हा नऊ नंबर, नऊ नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय. काही नाही, वा रे वा, नऊ नंबरचा खेळाडू उत्कृष्ट. वा रे वा, पॉईंट घेतला. आमच्या घरामध्ये हा, आठ नंबरचा खेळाडू. अरे गोल टच घेतली पण गोल नाही झालं. हे आता पूर्ण टाइमपास करतात बरं. लास्ट.